शहरासह तालुक्यातील अवैध धंदे शंभर टक्के बंद करू, पोलीस निरीक्षक देशमुखांनी दिले आश्वासन. उद्धव गटाचा घंटानाद निनादला पोलीस ठाण्यात. शिवसेनेच्या उद्धव गटाने घंटानाद करण्याचा इशारा देताच शहरासह तालुक्यातील अवैध धंदे शंभर टक्के बंद असल्याचे दिसून आले. शिवसेना उद्धव गटाच्या या घंटानादाचा अवैध धंद्याने चांगला धसका घेतल्याचे परिणाम शहरभर दिसून आले. या दरम्यान उद्धव शिवसेना गटाच्या वतीने शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांची भेट घेत निवेदनही देण्यात आले. देशमुख म्हणाले की शहरासह तालुक्यातील अवैध धंद्याचा ना आळा घालण्यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहोत. शहरातील शांतता सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पक्षांनीही आम्हाला सहकार्य करावे, असेही ते म्हणाले. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी शहराध्यक्ष अमर कतारी यांनी आक्रमक भूमिका घेत म्हटले आहे की शहरात अवैध धंदे वाढत आहेत, तर दुसरीकडे पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असून कारवाईबाबत त्यांची उदासीनता दिसून येते. शिवसेनेच्या वतीने शहर पोलीस ठाण्यासमोर घंटानाद करण्यात आला. त्यावेळी कतारी म्हणाले की शहराच्या विविध भागात कोणतीही तपासणी न करता सुरू असलेल्या दारू, जुगार अड्डे, गुटखा, मटका आणि इतर व्यवसायाच्या बेकायदेशीर विक्रीस प्रशासन गुप्त मान्यता देत आहे, असेही ते म्हणाले. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख अमित चव्हाण, युवासेना विधानसभा प्रमुख अमोल डुकरे, माजी तालुका प्रमुख राजू सातपते, शहर प्रमुख गोविंद नागरे, आश्वी उप तालुका प्रमुख प्रकाश गायकवाड, उपतालुका प्रमुख भाऊसाहेब वराळे, व्यापारी आघाडी प्रमुख संभव लोढा, उपतालुका प्रमुख सचिन साळवे, शिवसेना शहर प्रमुख अशोक बडे, विभाग प्रमुख प्रशांत खजुरे, वाहतूक सेना शहर प्रमुख इम्तियाज शेख, ज्येष्ठ शिवसैनिक बाबासाहेब मुसमाडे, सुखदेव कनसे, शुभम काळे, पंकज हासे, सुशांत कतारी, जानकीराम भडकवाड, विजय कोटकर, कृष्णा गायकवाड तसेच महिला आघाडीच्या सुमित्रा खची, सपना देसाई, उज्ज्वला माळस, सुनंदा दिशा कतारी, साधना पवार, गायत्री पवार, आशा कतारी आदी उपस्थित होते. राजगृह न्यूजसाठी संगमनेर येथून रोहित शिंदे.